आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना या दीर्घकालीन रजेवर गेल्या आहेत. जालना जिल्ह्यात येऊन त्यांना अडीच वर्ष झाले आणि पुढील सहा महिने त्यांनी रजा घेतलेली आहे. त्यामुळे कदाचित त्या पुढच्या वेळेस जालन्यात येतील किंवा नाही याची शक्यता सांगता येत नाही. म्हणूनच त्यांनी आज पत्रकारांशी दिलखुलास गप्पा मारल्या. त्यासोबत शासकीय अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सरकारांनी त्यांना निरोपही दिलेला आहे. अडीच वर्षामध्ये पहिल्यांदाच आज मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांनी पत्रकारांशी दिलखुलास गप्पा मारल्या. काय करायचं होतं, काय केलं, काय राहिलं आणि काय भविष्यात करणार आहोत या सर्व गोष्टींचा उहापोह आज त्यांनी मनमोकळेपणाने पत्रकारांसोबत केलेला आहे. दरम्यान जालना जिल्ह्याने मला मराठी दिली, त्या बदल्यात मी पण काही जालना जिल्ह्याला दिलं आहे असंही त्या म्हणाल्या. तसेच त्यांचे महत्त्व तसेच त्या प्रसिद्धीच्या झोतात आल्या होत्या. तो विषय होता त्यांच्या मुलाला त्यांनी मराठी बालवाडीत टाकलं होतं, परंतु जशी अपेक्षित होती तशा बालवाडी मी करू शकले नाही अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता दिलखुलास मारलेल्या गप्पा आज पाहूयात. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
माझ्या डोक्यात आली ती की आपले सगळे पत्रकार बंधू, बगडी कोणी नाही आहे, <laughs> बंधूंना मला बोलवायचं आहे त्यांच्याशी. आणि तिकडे नाही, तिकडे तर ठीक आहे, पण फेअरवेल वेगळं आहे. तुम्ही नेहमी तिकडे आणि तुमच्याशी माझी माझी भेट होत आहे, तुम्ही नेहमी कॅमेरात उभं राहतात, बट थोडा इन्फॉर्मली मला बोलायचं आता, कारण आता अडीच वर्ष ऑर ट्वेंटी एट अठ्ठावीस महिने झाले आणि तुमचा मला खूप सहयोग राहिलेला आहे, सगळ्यांचा खूप सहयोग राहिलेला आहे. एक अधिकारीसाठी चांगले पत्रकार आपले बंधू भगिनी जेव्हा चांगले असतात ना, तो वो एक भीती नसते की मॅनिप्युलेट करून काहीतरी पेपरमध्ये उद्या येईल, सकाळी मला फोन येईल, क्योंकि तुमचा इम्पॅक्ट तुम्हाला माहिती आहे किती आहे. एक आर्टिकल टाकला आणि मिनिस्टर स्तरावरचे फोन येऊन लागतात. तो मला अठ्ठावीस महिने एवढा तुमचा सहयोग राहिलेला आहे. मतलब ऑलरेडी सी ओचे डोक्यात खूप विषय असतात, यांच्या विषय, त्यांच्या विषय, खासदार, आमदार, पॉलिटिशियन, ज्युडिशरी, पण तुमच्यापासून मला कधी कधीही काही त्रास नाही झाला. हे मतलब तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आभार. हे मी तिकडे मला स्टेजवर नाही म्हणायचं होतं, पर्सनली सांगायचं होतं. स्टेजवर तो ऑफिसचे लोकांनी फेअरवेल ठेवला आहे, बट मला पर्सनली आता दोन अडी अडीच वर्षापासून कधी अशा वन टू वन टॉक पण नाही झाली. हमेशा नेहमी काहीतरी ना ऑफिसचे विषय तुम्ही घेऊन येत येत होते आणि माझं एक्सप्लेनेशन तसं होतं. बट हे आभार मानण्यासाठी तुम्हाला इकडे बोलवलं आहे. आता प्रसूत मॅटर्निटी लीव्ह ऑर्डर आलेला आहे, मंजूर झालेली आहे. तो आता स वेळ व्यवस्थित वाटतं मला की तुमच्या सगळ्यांचा आभार केला पाहिजे. <laughs> खूप खूप सपोर्ट राहिला सगळ्यांचा, स ईच अँड एव्हरी वन सगळ्यांचा खूप सपोर्ट राहिला. कारण पेपरमध्ये बातमी जेव्हा आम्ही टाकतो ना, त्याच्यात काहीतरी ना बघता टाकून दिली, त्याच्या आफ्टर इफेक्ट खूप होते. तुम्ही तो प्रकाशित केली, त्याच्यानंतर मतलब माझ्याकडे व्हॉट्सअपवर हे काय याच्या डिटेल पाठवा, हे करा, असा इकडे मला कधीही त्रास नाही झाला. त्याच्यासाठी तुम्ही परत तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आभार. तुमच्यासारखे सप सपोर्टिंग रिपोर्टर पत्रकार पुढचे जिल्ह्यामध्ये पण मला मिळेल अशी माझी आशा आहे. कुठे पोस्टिंग भेटणार आहे ते माहिती नाही. सहा महिन्यासाठी मी आता औरंगाबादला आहे. त्याच्यानंतर जुलैमध्ये बहुतेक कलेक्टरची आपली प्रमोशन्स ड्यू आहे. तुम्हाला काही बोलायचं, विचारायचे तुम्ही विचारा.
आज अडीच वर्षाच्या कार्यकालात तुम्हाला कोणतं काम तुम्ही असं केलं की ज्याच्याबद्दल नाही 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 आता करतोय आता करतो अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाबद्दल, तुम्हाला अभिमानाबद्दल असं वाटणारं एखादं काम तुम्ही कोणतं केलेलं आहे?
तुम्ही सगळं रेकॉर्ड रेकॉर्ड येस हां. आपली क्रीडा प्रबोधिनीबद्दल तुम्हाला माहिती असेल.
पण ती माननीय अरोरा मॅडमनी केलेलं आहे.
नाही, त्या त्याला पुढे घेऊन जाणे पण एक चांगला इम्पॉर्टंट काम आहे.
बर, ओके.
आपली प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंटच्या आपल्याला आता माझं पण एक निवेदन आहे की तुम्ही थो त्याला पण थोडा कवर करा. बदनापूरला आम्ही प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट केलेली आहे. आपला गोबरधनचे जो प्रोजेक्ट आहे तो खूप उशीर झाला, पण फायनली तो कंप्लीट झालेला आहे, फिजिकली कंप्लीट झालेला आहे. त्याला आता आपल्याला फंक्शनल करायचे आहे. तो जिल्ह्यात एक एक म एकमेव असा प्रोजेक्ट आहे की त्याच्यात गोबरपासून आपली बायोगॅस बनणार आहे. तो एक चांगला आपला प्रोजेक्ट आहे. आणि बाकी
राहिलाय कोणता जो तुम्हाला ड्रीम प्रोजेक्ट तुम्हाला तो एखादा पूर्ण करायचा होता, एखादं काम चांगलं करायचं होतं आणि ते राहिलंय?
मी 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 एक एफर्ट असा केला होता की आपले जो फील्ड स्तरावरचे पाच पाच ते छे हजार ऑफिसेस आहेत, जिल्हा पशु आपले पशुसंवर्धन दवाखाना, पी एच सी, सब अंगणवाडी, हे सगळे ऑफिसेस आहेत. तर लास्ट इयर मी असं नियोजन केलं होतं की आम्ही दोनशे ती टीम तयार केली होती, ज्या त्यांना शंभरपैकी मार्क्स दिले होते. त्यांना तीन कॅटेगरीजमध्ये टाकला होता, रेड, ग्रीन अशी तीन कॅटेगरीमध्ये, म्हणजे चाळीसपेक्षा जो कमी होते ते. माझ्या असं होतं की तो कंटिन्यू कंटिन्यू राहिला पाहिजे. तो इन्स्पेक्शन झाला, त्याच्यानंतर कारवाई पण झाली, पण तो दर तीन महिन्यात मला असं वाटतं रेग्युलरचा विषय तो, असं नाही की एक वार इन्स्पेक्शन झालं. तो फील्डवरचे जो आपले ऑफिसेस आहे त्यांच्या जो इन्स्पेक्शनचा विषय मला वाटतं तो माझा थोडासा राहिलेला आहे. मध्ये लास्ट इयर निवडणूक पण आली, त्याच्यात दोन तीन तीन महिने आणि तीन महिने तिकडे सहा महिने तो आपले तसेच गेले. आचारसंहिता जेव्हा लागते तेव्हा सगळे काम थांबून जातात. तो लास्ट इयर माझा थोडासा स्लो पडला, बट अगोदरचे माझे दीड वर्ष खूप फ्रुटफुल होते. खूप नवीन आम्ही का काम केले. शाळामध्ये मुलींना आम्ही सॅनि सॅनिटरी वेंडिंग मशीन वाटप केली. त्याच्यात ते मी जेव्हा व्हिजिट करते तेव्हा दिसत पण आहे त्याचे वाटप वगैरे आहे. तर ठीक आहे, हे सगळे वन टाईम गोष्ट नाही आहे, हे आपल्याला कंटिन्यू ठेवायला मला असं माझं लर्निंग असं आहे की जिल्हा परिषदमध्ये काहीही नवीन उपक्रम केला, त्याच्यानंतर त्याची फॉलोअप नाही घेतला, मॉनिटरिंग नाही केली, तो बंद बंद पडून जात आहे. वेंडिंग मशीन त्याच्यात रिफिलिंग नाही केली, काही कामाची नाही आहे. फर्स्ट एड बॉक्स दिला आहे आम्ही शा शाळेला, पण त्याच्या जेव्हा लागली गरज पडली तो कुठेतरी कुलूप लागून बंद ठेव करून ठेवला आहे, त्याचं काही काम नाही आहे. तो हे माझी सगळी लर्निंग आहे. पुढचे माझे जे काही असाइनमेंट असणार आहे त्याच्यात मी याच्यावर पण काम करणार आहे की फक्त उपक्रम सुरू करून त्याच्या पब्लिसिटी देऊन काही होत नाही, त्याचा फॉलोअप बिलकुल इम्पॉर्टंट आहे. माझे उपक्रम होते याचा फॉलोअप होऊन आता पुढे हे सगळे चालू राहिले तरी तरी याचा काही अर्थ आहे, वरना काही अर्थ नाही आहे.
मग जालन्याने तुम्हाला काय दिलं अडीच वर्षात?
जालनाने मला खूप मला शिकायला भेटला. अशाने की आम्ही आम्ही फक्त आपले सिरियल करून शिक शिकू शकतो नाही. माझी इकडे जो टीम आहे, माझे काही एच ओ डीज एवढे स्मार्ट आहे, माझे ग्रामसेवक खूप स्मार्ट आहे, काही काही ग्रामसेवकांना एवढा खूप जास्त नॉलेज आहे, माझे बी डी ओजला इतकी नॉलेज आहे की मला तिथून त्यांच्याकडून शिकायला भेटला. आता पुढची अठ्ठावीस वर्ष सर्व्हिसचे माझे राहिलेले आहे. अठ्ठावीस वर्षमध्ये जे गलती मी इकडे केलेली आहे ते मी पुढे करणार नाही आणि जे काही मी शिकले आहे त्याच्या त्याचा फायदा पुढचे जिल्ह्याला होईल अशी माझी आशा आहे.
मा
आपने प्रेस के बारे में तो पॉजिटिव अप्रोच बताया, लेकिन मैं ऑफ the record पूछूंगा, यहाँ का जो प्रशासन है और यहाँ का जो पॉलिटिशियंस है, पॉलिटिक्स है, इसके बारे में क्या कहना चाहिए? इसका एक्सपीरियंस कैसा है?
बंद कर दो. मैं बता बताना चाहूँगी की आप तुम्ही सगळे माझे फ्रेंड्स आहे.
Off the off the record off the record.
काय होतं ना, जेव्हा आपल्यासोबत काहीतरी घडतंय तेव्हा आम्ही आमच्या कलिगला पण विचारतो की तिकडे काय चालू आहे, तिकडे पण अशा होत आहे का? मी औरंगाबाद सीओला विचारते, मी माझे जो बॅचमेट्स आहे नाशिक सीओ त्यांना पण विचारते, चंद्रपूर तिकडे पण असं चालतं का, एवढा इंटरफेरन्स होत आहे का? कारण माझ्या मेजर डिस्ट्रिक्ट स्तरावरची पहिली पोस्टिंग, याच्या अगोदर मी असिस्टंट कलेक्टर होती, पण डिस्ट्रिक्टची हेड म्हणून हा माझी पहिली पोस्टिंग होती. आणि मी लिटरली मी तुम्हाला सांगते की मला फर्स्ट पहले वर्षात तो ये ऐसा होता है और ये स्ट्रीमलाइन झालेला आहे, ये इंटरफेरेंस नॉर्मल आहे, ये काही नवीन नाही आहे. ये दर दर वर्षाचा हा इश्यू आहे. इंटरफेरन्स तुम्हाला त्यांच्याप्रमाणे थोडं बघावं लागतं, पण आपला पण स्टँड पण घेतला पाहिजे. माझ्या असा प्रयत्न राहिला, मी तीन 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 डी पी सीची प्लॅनिंग केलेली आहे, त्याच्यात माझ्या एफर्ट्स इतके होते की साहेब ये नाही ये पण घेतलं पाहिजे, तुमच्या ठीक आहे व्यवस्थित आहे, पण हा गरजेचा आहे. कारण आम्ही आपले आम्ही जे लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहे, आम्ही त्यांच्या आपल्या त्यांच्या मत आपले जो पॉलिटिकल लोक आहेत त्यांच्यासमोर नाही ठेवणार तर कोण ठेवणार? माझा तसा प्रयत्न राहिला आहे, त्याच्यामुळे माझी इमेज अशी पण गेली की मॅडम कॉपरेट करत नाही. मला खूप वाईट वाट वाटला होता. दोन तीन लोकांनी असं सांगितलं आहे की माझ सगळ्यांना असं वाटतं मॅडम कॉपरेट करत नाही, अशी इमेज गेली आहे. अशी इमेज पण नाही गेली पाहिजे, कारण मिडल पाथ मला वाटतं वाटतं की आपल्याला मिड मिडल पाथ वापरला पाहिजे. एक्स्ट्रीम नाही की मी करणार नाही तर तो तुम्हाला टिकून देणार नाही कोणी. अडीच वर्ष इकडे झाले कारण थोडा कॉपरेट मी पण केलं आहे, नाही तो असा बदली होत आहे, माहीत असेल तुम्हाला. <laughs> आता बदली तुम्ही सी सी ओ असेल, कलेक्टर असेल, कोणी असेल, तुमच्यावर लोक आहे. तो असं बदली होते, तर त्याच्यामुळे मध्यम मार्ग वापरला पाहिजे. एक्स्ट्रीम नको मी करणार आणि नो असं पण नाही, ओके हां साहेब असं मी करते करते असं चापलुसी पण नाही. मध मधला मधला वाग, तो माझी स्ट्रॅटेजी होती.
मॅडम, अठ्ठावीस महिने तुम्हाला झालेत असं म्हणतायत तुम्ही. त्यांना एच ओ डींना कार्यालयीन शिस्तीचा जो काही भाग असतो ती शिस्त लावण्यामुळे तुम्हाला अपयश आलं असं तुम्हाला वाटत नाही?
शिस्त बघा, शिस्त लावण्याचा जो पॉईंट मतलब मी त्याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडले, मला अजून कारवाई करायची होती. माझं पर्सनल असं मत आहे की कारवाई खूप महत्त्वाची आहे. तुम्ही पाच ग्रामसेवक सस्पेंड केले, बाकी सगळे लोक कामावर लागले. त्याच्यात मी पर्सनली मला असं वाटतं मी थोडी कमी पडली. मी संधी दिली, ठीक आहे करा करा करा. आता पुढचे याच्यात मला थोडं अजून करण्याची गरज आहे. कारवाई केली पाहिजे, लेसन तरी त्यांना मिळेल. दोन तीन एच ओ डीवर केली पण आहे, त्याच्यामुळे इमेज वाईट झाली अशा म्हणजे मला वाटत नाही. दोन तीन एच ओ डी की रिटर्नमध्ये रिपोर्ट पण लिहिली आहे. पण काय होतं ना, आम्ही फक्त रिपोर्ट लिहू शकतो, वरून कारवाई करणारे लोक वेगळे आहेत, तिकडे पण थोडीशी पॉलिटिक्स चालते. बट ॲटलिस्ट आपल्याला सध्या स्थिती काय आहे ते लिहून पाठवली पाहिजे. मी केली आहे दोन तीन ह्याच्यावर खूप स्ट्रिक्ट कारवाई केली आहे. वर्ष एक एक वर्ष त्यांना विदाऊट पेमेंट पण ठेवलं आहे, माहिती असेल कोणाबद्दल मी बोलते आहे. पण ठीक आहे, तो सगळा लेसन होता माझ्यासाठी, क्योंकि यांना यांच्यासोबत पण डील करावं लागतं. सगळे लोक चांगले नाही आहे, ओ गॉड, सगळे लोक खूप खूप काहीतरी तो लोक एवढे, मतलब असं वाटतं की एवढी मोठी पोस्टवर तुम्ही कशा आले, मतलब असे पण आपल्याकडे लोक आहे. I am telling you. But C ओला सगळे लोक लोकांसोबत डील करावं लागतं. बट फायनली मला असं वाटतं सरकारी नोकरीमध्ये मग तुम्ही जास्त काही करू शकत नाही. हे एक प्रोसेस खूप मोठा आहे काही कारवाई करण्याची.
ऐसा नहीं लगता कि आपको कि अगर जिला परिषद में अगर बॉडी अगर कार्यरत रहती तो आपका एक्सपीरियंस आप दोबारा ज़्यादा मिलता था.
बहुत बहुत अच्छा होता. मला फील्डचा फीडबॅक खूप कमी मिळाला, तुमच्यापासून मिळाला. दुसरा ॲक्च्युली तो काही सांगत नाही, ते तो लपून ठेवतात विषय. फील्डचे लोक आपले काही सांगत नाही. बट मला माझं मला नेगेटिव्ह वाटतंय, कारण याच्या नंतर पण मी जेव्हा एक्झिक्युटिव्ह पोस्टवर जाणार आहे, म्युन्सिपल कमिशनर वगैरे, तिकडे माझी I opener असणार आहे की जेवढ्या पन्नास पन्नास लोक सदस्य असतात त्यांचे विषय जर तुम्ही तुमच्यासमोर ठेवले जातात तर किती मोठा हा कार्यभार आहे. अडीच वर्ष काही मला फीडबॅक नाही मिळाला, माझ्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न केला. और जे काही फीडबॅक मिळाले ते पण वन साइडेड होते. आपल्याला दुसरा पॉईंट पताही माहितीच नाही आहे. यांनी करून एक गोष्टी सांगितली, दुसऱ्याने दुसरी गोष्टी सांगितली, यांच्या ऐकून वाटतं की हे ठीक आहे, हो ठीक आहे. तो माझा कन्फ्युजन स्टेट खूप होता, आता पण आहे. याच्यामुळे आपले जो लोकप्रतिनिधी आपले लोक गावाचे लोक लोकांचे जे लोकप्रतिनिधी आहे, आपल्या गावाच्या लोकांचं पण नुकसान झालं, त्यांचे विषय माझ्यासमोर प्रॉपर आले नाही. प्लॅनिंगमध्ये पण काहीतरी आम्ही कमी पडलो. डी पी सीची प्लॅनिंग जेव्हा करतो की त्या त्यांना का पाहिजे, त्यांना ते ते पाठवायला, ते ठेवायला माझ्यासमोर कोणी नाही आहे. माझ्यासमोर मी माझ्याप्रमाणे माझं खूप मला वाटतं की एक हे याप्रमाणे नुकसान माझ्या माझ्या करिअरमध्ये झालेलं आहे.
तुमच्या मुलाला अंगणवाडीत टाकलं होतं, नंतर परत काढून घेतलं, तर त्या त्या कार्यकालामध्ये त्या अंगणवाडीसारखं बाकी इतर अंगणवाड्यांना काही सुविधा वगैरे किंवा त्या लेवलच्या आणण्याचा प्रयत्न केला आहे का? किती झाल्या तशा?
चहा बोला ना, किती एवढा टाइम लागते का? मी प्रयत्न दरवर्षी केला जाते. आपल्याकडे जे काही फंड दिला जाते त्याच्या
नाही, कारण काय झालं होतं त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मुलाला टाकलं त्यावेळेस सगळ्यांच्याच अपेक्षा वाढल्या की किमान आता जिल्हा परिषदेची अंगणवाडी जर सीओ मॅडम टाकत असतील तर निश्चितच आमच्या मुलांना सुद्धा त्या क्वालिटीचं, त्या गुणवत्तेचं शिक्षण मिळेल अशी अपेक्षा होती.
ते पुरी फंड्सचा इश्यू आहे. आपल्या डी पी सीमध्ये महिला बालकल्याणला जे काही फंड दिला जाते त्याच्यात आम्ही बा बांधकाम करतो, साहित्य देतो, जे काही करतो, पण तो लिमिटेड फंड आहे. अठरा कोटी दरवर्षी दिला जाते. आपले दोन हजार अंगणवाडी आहे. तो तो कंटिन्युअस प्रोसेस आहे, वन टाईम होऊ शकत नाही. पण पुरा प्रयत्न माझा असा होता की जे जे कमी आपल्या अंगणवाडीमध्ये आहे ते पूर्तता केली पाहिजे, अशा माझं नियोजन होतं.
काय झालं का? किती अंगणवाड्या झाल्या? थोड्याफार काही त्याच्यात?
नाही, आम्ही लास्ट इयर दीडशे अंगणवाडी बांधकाम केलं आहे. लास्ट टू लास्ट इयर दीडशे दीडशे करून आता पण आपल्याकडे अडीचशे जवळजवळ, ॲक्च्युअल फिगर माहीत नाही मला, पण अंगणवाडी नाही आहे, मूल बाहेर बसतात, त्याच्यासाठी आम्ही डिमांड करतो. आता वेडनेसडेलाही आपली मंत्री साहेबांसोबत बैठक झाली, त्याच्यात पण आम्ही डिमांड केली आपल्याला ते वाढीव तो थोडा पॉलिटिकल पॉलिटिकल विषय पण आहे की कुठे द्यायचे काय द्यायचे.
अट्ठाईस महीने की जो लॉन्ग पीरियड है, ऐसा कौन सा डिसीजन आपको लगा मेजर जो आपको लेना चाहिए था लेकिन लेकिन आपको लेने नहीं दी, उसको था क्या?
ऐसा कुछ नहीं हुआ है, लेना चाहिए था तो मैंने लिया है. असं काही माझ्या डोक्यात नाही आहे की हा मी करू शकली नाही, नाही असं नाही आहे. साम दाम दंड भेद सब वापरून मी केलं आहे काम.
इथं आल्यावर मराठी सुद्धा चांगली बोलू शकता असं वाटतंय तुम्हाला? इथं जालन्यात आल्या जालन्यात आल्यावर तुम्ही मराठी शुद्ध बोलता असं वाटतंय का?
येस येस माझी मराठी एवढी चांगली झाली आहे.
बोला ना, बोला, पण बोला ना, काहीच विषय नाही ते.
याच्यानंतर याच्यानंतर तुमचा प्रश्न घेते.
हा,
येस, मला प्राऊड वाटतंय एक बाहेर महाराष्ट्र,
अरे आता बोलू बोलते म्हणल्यावर परत काऊन वाढायला? बोलते म्हणलं ना.
ओके ओके एक आउटसाइडर, आम्हाला आउटसाइडर म्हटलं जातं. आउटसाइडर मी मी महाराष्ट्राची नाही आहे आणि जेव्हा एवढा कॉन्फिडन्स येत आहे की मराठीमध्ये मी बोलू शकते, माझ्यासाठी मला खूप प्राऊड वाटतंय आणि हा नक्की जालनाची देण आहे. नाशिकमध्ये थोडासा ॲक्सेंटचा विषय होता, तिकडे लोक हिंदी पण बोलत होते. त्याच्या अगोदर मी अमरावतीला होती, तिकडे तर लोक हिंदी बोलत होते. तर असे डिस्ट्रिक्टमध्ये काही मतलब चांगली मराठी होऊ शकत नाही. जालनामध्ये माझी मराठी चांगली झाली आहे. एक परिपत्रक पण आलेलं आहे की आता सगळे अधिकारी लोकांना मराठीत बोलायचे आहे, नाही तर त्यांच्यावर कार्यवाही होऊ शकते. तो माझ्यासाठी खूप चांगलं आहे की माई माझी मराठी आता चांगली झालेली आहे.
हा काही जा जालनाकर लोकांची देण आहे.
जालनेकरांची देण आहे.
तुमचं ॲक्सेंट असे आहे की मी समजू शकते. आपली महाराष्ट्रामध्ये माहीत असेल तुम्हाला, ॲक्सेंट वेगळा वेगळा आहे. कुठे असे पण एरिया आहे जे ठिकाणची मराठी कळतच नाही काय आहे. तो इकडच्या मतलब खूप मला शिकायला भेटला आणि कॉन्फिडंट असा आला की आता मी मराठीमध्ये चांगला बोलू शकते. माझी करिअरसाठी खूप छान आहे.
या ठिकाणी जो प्रकार घडला, गुन्हा दाखल झाला, त्या प्रकारानंतर पुन्हा एकदा अं, जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाचा
हां, शिक्षकच्या शिक्षकच्या आता जस्ट मी त्याला सस्पेंड केलं आहे, त्याच्यावर एफ I R झालेली, जस्ट साईन केली आहे ते फाईल. अशा प्रकरणामध्ये दोन वेळी आपल्याला मतलब थॉट नाही केला पाहिजे. अशा प्रकरणामध्ये क्लिअरली कारवाई झाली पाहिजे. काही मतलब काय आहे हे?
त्यांच्यावर हा दुसरा गुन्हा आहे. दोन हजार नऊ नऊ मध्ये सुद्धा त्यांनी असाच प्रकार केला.
नाही, सस्पेंड झाला तो माणूस, सस्पेंड झाला, सस्पेंड झाला.
नाही, त्याला जलजीवन मिशनची कामं जिल्ह्यामध्ये अनियमित आणलेली तुम्ही काही यादीत टाकली एजन्सीला, ब्लॅक यादीमध्ये, ते सांगा जरा.
येस, मी मी तुम्हाला सांगते, जल जीवन मिशन मेरे कोर माझ्या एक स्कीम होती. अडीच वर्ष मी कंटिन्युअस प्रयत्न केला होता केला आहे. जेव्हा मी आले होते तेव्हा हे सगळे काम वर्क ऑर्डर स्तरावर होते. आता ते सगळे काम कम्प्लिशन स्तरावर. तो मेजर टेन्युअर जरी यहाँ पे जलजीवन मिशनमध्ये काहीतरी काम झालं तर माझे याच्यात झालेलं आहे. बट मी खूप लोकांवर कारवाई केली आहे. मी एवढा याच्यात एफर्ट घेतला आहे. मी हिअरिंग लावली आहे जे जे ठिकाणी काम होत नाही. कॉन्ट्रॅक्टर, ग्रामसेवक, सरपंच, तीन यंत्रणा आहे, यांना बोलून ते तिघांना बोलून एक समोर बसून की तुम्हाला काय अडचण आहे. ते कॉन्ट्रॅक्टर वेगळा बोलते, सरपंच वेगळा बोलते, आम्हाला हा स्कीम नको आहे, तो स्कीम नको आहे. आणि आपले ग्रामसेवक आणि बी डी ओचं काम आहे की थोडंसं त्याच्या कॉर्डिनेशनच्या विषय. मी हिअरिंग लावली आहे. मी हजार रुपये पर डे प्रमाणे पेनल्टी लावली आहे. मी वर्क ऑर्डर रद्द केला आहे आणि रिटेंडर केला आहे. वर्क ऑर्डर करून रद्द करून एल टूला देण्याचा प्रयत्न केला आहे ते सेम रेटमध्ये. त्याच्यात खूप एफर्ट्स घेतले. पण याचा स्केल खूप मोठा आहे, सातशे स्कीम. तो याच्यात थोडा कुठेतरी आम्ही कमी पण पडतो, पण सगळ्यात आपल्याला तरी पण एवढं काम करून पण कंप्लेंट जास्त येते. आपले लोकप्रतिनिधी लोकांची कंप्लेंट येते, कारण एक स्कीम जरी चांगली नाही आहे, तिकडे पाणी नाही लागलं, तिकडे निकृष्ट काम झालं आहे, तर तो सगळ्यां सगळ्यांच्या समोर येते. चांगला कुठेतरी झाला तर ते कोणी कोणी बघत नाही. तो ठीक आहे, पण कोणाची ते चूक नाही आहे. जे ठिकाणी माझ्याकडे कंप्लेन आलेली आहे ते ठिकाणी मी चौकशी अहवाल मागून क क्लोज केला आहे तो विषय. एवढा मी सांगू शकते की कुठेतरी कुठेही अशा विषय मी ओपन नाही सोडला.
एजन्सीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं
प्रामुख्याने.
क्या
एजन्सीला ब्लॅक लिस्ट टाकलं, ब्लॅक काळी यादीत टाकलं.
हे खूप महत्त्वाचे आहे. एजन्सीला कसं वाटतं, इश्यू काय होता की ना आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टर कमी आहे, काम जास्त आहे. अशी सिच्युएशनमध्ये लोक फायदा घेतात. जास्त जास्त काम करून बघतात, त्यांना माहिती आहे की आम्ही नाही करणार तर कोण करणार. तो याच्याही लोक फायदा घेतात. पण ठीक आहे, आपल्याला काम नाही झालं चालेल, काम तसं पण नाही होणार, असं पण नाही होणार. ब्लॅकलिस्टचा जो विषय आहे, डायरेक्शन खूप दिले त्याच्या आपले लोकांनी किती फाईल वगैरे पुटअप केली ते मी आता लक्षात नाही माझे, बट असे दोन तीन लोकांवर ब्लॅकलिस्ट करण्याच्या पण डायरेक्शन्स दिले.